पंढरपूर शहरात साडेनऊच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. कुंभार गल्लीमध्ये रात्री साडेनऊच्या सुमारास आई व मुलाची राहत्या घरी निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली असून या घटनेमुळे पंढरपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेनंतर पंढरपूर शहर पोलिसांनी तातडीने पथके घटनास्थळी दाखल झाली आहेत. पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी तपास सुरू केला आहे. हत्येबाबत अद्याप खुनाची कोणतीही माहिती समोर आली नाही. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप व त्याची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्या राहत्या घरी धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. त्यामध्ये लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार झाले आहेत, तर आई सुरेखा जगताप यांच्या मानेवर व डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आले आहे. लखन जगताप व सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कोणी केली, कुठल्या कारणावरून झाली याबाबत कुठलीच ठोस माहिती अद्याप पुढे आली नाही. घटनेनंतर तातडीने पोलीस पथके घटनास्थळी दाखल झाली असून पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी तपास सुरू केला आहे.